दरवर्षी मे महिन्याच्या सुरुवातीचा आठवडा कडाक्याच्या उकाड्यात जातो. यंदा मात्र अनेक भागात वादळी वाऱ्यांसह ढगाळ वातावरण अनुभवायला मिळते. त्यामुळे यंदा मान्सून कधी दाखल होणार हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालाय. हवामान खात्याने यावर काय सांगितलंय ते जाणून घेऊया, पण त्याआधी Mic Testing मराठीला फॉलो नक्की करा. सामान्यतः मे महिन्याच्या अखेरीस हवामानात बदल घडू लागतात. ढगाळ वातावरण तयार होतं, विजा चमकतात आणि जोरदार वारे वाहू लागतात. हे सगळं पूर्वमोसमी पावसाची चाहूल देणारे संकेत असतात. मात्र यंदा हे बदल मेच्या सुरुवातीलाच पाहायला मिळते. दरवर्षी अंदमान निकोबार बेटांवर 18 ते 22 मे दरम्यान मान्सून दाखल होतो, परंतु यंदा मान्सून 8 ते 10 दिवस आधीच तिथे पोहोचण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार 13 मे पर्यंत मान्सून अंदमान निकोबार बेटांवर दाखल होऊ शकतो. यामुळे केरळमध्येही मान्सून नेहमीपेक्षा लवकर पोहोचण्याची शक्यता आहे. जरी हवामान विभागाने केरळ आणि भारताच्या मुख्य भूमीवरील मान्सूनच्या आगमनाची अधिकृत तारीख जाहीर केलेली नसली तरी काही अभ्यासकांचा अंदाज आहे की जूनच्या पहिल्या आठवड्यात येणारा मान्सून यंदा मेच्या अखेरीस Maharashtra त दाखल होऊ शकतो. हवामान अभ्यासकांच्या निरीक्षणानुसार सध्या अंदमान निकोबार भागात ढगांच्या हालचालींमध्ये वाढ झाली, तसेच वाऱ्याचा वेगही सातत्याने बदलत आहे. यावरून मान्सून वेळेआधी पोहोचण्याची शक्यता बळकट होते. याशिवाय समुद्रसपाटीवरून हवेचा दाब तुलनेने जास्त असून जमिनीवर दाब कमी असल्याने समुद्राकडून जमिनीकडे वाऱ्यांचा जोर वाढतोय. त्यामुळे उन्हाळ्याच्या कडाक्यातही हवामानात अचानक बदल जाणवत आहेत. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.